सावंतवाडी मोती तलावात शुक्रवारी अडीच फुटी मगर सापडली. मोती तलावातील मासे पकडताना ही मगर जाळ्यात सापडली. तिला मासे पकडणाऱ्या कामगारांनी तळ्यातून बाहेर काढून वनविभागाच्या ताब्यात दिले. सध्या मोती तलावातील मासे पकडण्यासाठी ठेका परवेज शेख यांनी घेतला आहे. त्यांचे कामगार गुरुवारपासून मोती तलावात मासे पकडत आहेत. शुक्रवारी सकाळी मासे पकडत असताना त्यांच्या जाळ्यात मगर सापडली. वनविभागाचे SV धुरी आणि कर्मचाऱ्यांनी ती ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात सोडली. मोती तलावात मगरीचे वास्तव्य होते, त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण होते. 2005 मध्ये भली मोठी मगर पकडल्यानंतर अधूनमधून छोट्या पिल्लांचे दर्शन होते. गेली 3 वर्षे मगर दिसली नव्हती. शुक्रवारी मगर जाळ्यात सापडल्याने मोती तलावात मगरीचे अस्तित्व असल्याचे स्पष्ट झाले आहे.
जाहीर आवाहन. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या 31 जानेवारी 2019 रोजी दोडामार्ग येथे होणाऱ्या 31व्या व्यापारी एकता मेळाव्यास आपली आस्थापने व्यापारी बांधवांनी बंद ठेवून हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. निमंत्रक नितीन तायशेटे, अध्यक्ष महासंघ. लवू मिरकर, अध्यक्ष दोडामार्ग तालुका व्यापारी संघ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.